तर नमस्कार मित्रांनो, welcome to BarvESTv. Nashik चं ऊन खूप वाढलेलं आहे, तर ह्या उन्हाळ्यात आता म्हणजे सगळ्या लोकांना खूप गरम होते, तर ना बाहेर आलो, थंड प्यायची इच्छा होती. तर माझ्या मित्रांनी रिसेंटली इथे एक आहे ना लिंबू सरबतचा दुकान आहे ना ओपन केलेले आहे. तर आपण तिकडे जरा जाऊया आणि बघूया त्याच्याकडे काय काय आहे. Stay tune. नमस्कार मित्रांनो, तर आलो आपण आपल्या मित्राच्या शॉपवरती. तर तुम्ही बघू शकता की त्यांच्याकडे लिंबू सरबत भेटतं. हा सब्जा आहे आणि बाकीचे सगळे बॉटल्स आहे. तर तुम्ही भाऊला बघू शकता, भाऊ आपले फ्रेंड आहे. तर भाऊ, मला लिंबू सरबत बनवून एक. कितीला आहे लिंबू सरबत?
पंधरा पंधरा पंधरा.
पंधरा रुपये. आणि काय काय भेटतं अजून आपल्याकडं?
आपल्याकडे लिंबू सरबतमध्ये साधं लिंबू सरबत आहे, झटका आहे, अद्रक आहे, जलजिरा आहे, पुदिना आहे, सोड्यामध्ये जिरा आहे, हाजमा आहे, काला खट्टा, लिमका, पुडबी आहे, पुदिना.
हां हां ओके ओके हम्म, हम्म. चालेल चालेल. तर बनवा एक लिंबू सरबत मला. किती दिवसापासून तुम्ही करता सर हे?
आपल्याला पंधरा वर्ष झाले भाऊ इथं.
पंधरा वर्षापासून इकडं तपोवनच्या इथे.
हो, दोन हजार दोन हजार अकरापासून आपण दुकान चालू केलेलं आहे इथं.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही आ- बघू शकता की दोन हजार अकरापासून यांचं इथं शॉप आहे.
तुम्हाला झटका बनवायचा का साधा बनवायचा?
झटका बनवा ना. तुम्ही बघू शकता झटका लिंबू पाणी काय राहतं. मी पण फर्स्ट टाइम ऐकलेलं आहे. त्याच्यात त्यांना मिरची टाकता बघा.
पहिला येऊन एक, एक नंबर लागतो, आयसी लागतो पहिला.
हम्म.
त्याच्यानंतर याच्यातली शरीरातली रक्तवाहिनी वगैरे ही पण फास्ट होते, त्याच्याने अटॅक वगैरे पण येत नाही. आयुर्वेदिक थेरपीमध्ये सरबत ब- बनलं जातं आपलं.
ऐकून घ्या, आयुर्वेदिक थेरपीमध्ये पण हे फायदेशीर आहे. आणि तुम्हाला शॉपचं लोकेशन मी सांगतो की तपोवनच्या इथेच आहे ना मी आपल्या भावाचं शॉप आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्याच्यात मिरची पण आहे लिंबू लिंबू सरबतमध्ये.
नारायण चौक.
फर्स्ट टाइम मी बघतोय लिंबू पा- सरबतमध्ये हे. तर आता आपण ड्रिंक करून बघूया. तर बघू शकता तुम्ही लिंबू सरबत आहे आपल्या हातामध्ये. आपण टेस्ट करून बघूया. एकदम क्वालिटी सरबत आहे, आवडला आपल्याला. हे बघू शकता. आणि याच्यात मिरची पण टाकलेली आहे त्यांनी, आईस पण आहे. आणि आत्तापर्यंत जो लिंबू सरबत भरपूर पिले मी, पण हा वाला जो लिंबू सरबत एकदम बेस्ट वाटला आहे मला. तर भाऊने एकदम भारी खुश करून दिलेला आहे आपल्याला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की भाऊनी आपल्याला एकदम छान लिंबू सरबत बनवून दिलेलं आहे आणि लोकेशन तपोवनच्या इथे आहे. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा इकडं आणि सांगा की ज्यूस तुम्हाला कसा वाटला. आणि मस्ट ट्राय इकडं तपोवनला कधी पण हा ज्यूस नक्की ट्राय करा तुम्ही लिंबू सरबतचा. Stay tune.
एक दोन कस्टमर पाहिलं होतं रे, पण जाऊन दे, ते आहे ना. भाऊ, एक मिनटं, तुम्हाला लिंबू सरबतची क्वालिटी कशी वाटली? अच्छा अच्छा आणि तुम्ही काय किती रिव्ह्यू देणार? Ten out of ten out of किती रि- हे देणार यूज त्याला? एक ते दहापैकी किती नंबर देणार? शंभर. बघा तुम्ही मित्रांनो की क्वालिटी खूप छान आहे आणि नक्की तुम्ही भाऊच्या शॉपवरती व्हिजिट करा. इथे रेग्युलर गर्दी राहतेच. तुम्ही बघू शकता, मोरिया लिंबू सरबत अँड सोडा शॉप. तर जसं तुम्हाला वेळ भेटला, तुम्ही तपोवनमध्ये आले तर नक्की भाऊच्या शॉपवरती व्हिजिट करा. तर धन्यवाद. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला मी अजून खूप vlogs टाकणार आहे ह्याच्यानंतर. ह्या व्लॉगला जर चांगला व्ह्यूज आले तर मी अजून खूप खूप मेहनत केलं व्लॉगसाठी. सो धन्यवाद.